गंगाराम भोईर आणि जयेश पाटील जेपी मैदानाच्या मध्ये दाखल होत असताना आणि गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज आलाय, ज्या गोलंदाजाने मागचे 3-4 हंगाम अगदी कन्सिस्टंटली अचूक टप्प्याची गोलंदाजी केली आणि टीम घणसोलीसाठी नेहमीच एक लिडिंग गोलंदाज म्हणून ज्या गोलंदाजाकडे पाहिलं जातं तो गोलंदाज आहे तुषार बर्गे. गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. चला पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने जाऊया. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होत असताना फ्लाय स्लिप तैनात आहे या जोडीसाठी. बॅकवर्ड पॉइंट कव्हर, त्याचबरोबर mid off, mid on, short mid wicket, short square leg. डीपमध्ये जर पाहिलं तर एक एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे आणि एक मिड विकेट रिजनमध्ये प्रोटेक्शन पाहायला मिळते. मॅचला होते सुरुवात. तुषार बर्गे पहिले षटक हाताळत असताना 58 धावांचं टार्गेट आहे. निलेश गंगाराम भोईर मैदानाच्या आतमध्ये येत असताना अनेक विक्रम आहेत या खेळाडूच्या नावावर आणि विस्फोटक फलंदाज म्हणून जाणला जातोय. Navi Mumbai टेनिस बॉल क्रिकेटचा वीरेंद्र सेहवाग म्हणून या खेळाडूला देखील संबोधलं जातं. तो खेळाडू आता स्ट्राईक एंडवर पाहायला मिळतोय. पहिला बॉलचा सामना करत असताना पहिलाच बॉल ऑफ स्टंपवर मारा ठेवला गेलाय. डॉट बॉलची सांगता होतीये. ही अचूकता, ही भेदकता गेली 2-3 हंगामामध्ये तुषार बर्गेची आम्ही सातत्याने पाहिले टीम घणसोलीसाठी. इथे देखील थ्रू the cover फटका चांगला आहे, लाजवाब स्ट्रोक लगवला जातोय. निलेश भोईरच्या बॅटमधून येतोय पहिला क्रॅकिंग चौकार. 4 धावा. निलेश भोईर यासाठी जाणला जातो, निलेश भोईर यासाठी ओळखला जातोय आणि ही भूमिका सातत्याने या क्रिकेटमध्ये दाखवली निलेश भोईरने. भरपूर वर्ष गावदेवी ऐरोली संघासाठी ज्याने चांगली कामगिरी करताना पाहायला मिळाला आणि नेहमीच गोलंदाजावर आक्रमण करण्यासाठी तो जाणला जातोय. पहिला बॉल जरूर डॉट बॉल आला, दुसऱ्या बॉलवर चौकार आला. 2 बॉलचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 4 या आकड्यावर. खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, खोदून काढण्याचा प्रयत्न करत असताना राहुल शेट्टी पाहायला मिळतोय.
राहुल शेट्टीच्या बॅटमधून 3 षटकार आपण पाहिले. टीमला धावाचा वेग वाढवण्यासाठी त्याचं देखील योगदान राहिलं. विशाल मडवीने योगदान दिलं. निखिल मडवीच्या बॅटमधून एक चौकार एक षटकार पाहिला. 58 धावा आहे. टार्गेट देखील तितकंच फायटिंग स्कोर म्हणावं लागेल. तितकीच चांगली गोलंदाजी टीम घणसोलीकडे आहे. अकोटप्प्याचा बॉल, फटका हवेत आहे. विनीत मडवी खूप चांगला झेल पकडत असताना लाजवाब झेल पकडला जातोय. पहिला धक्का लागतोय CR Patil Foundation Gaondevi Airoli संघाला. Virendra Sehwag, Nilesh Gangaram Bhoir back to the dugout. पहिल्या विकेटचं पतन. एक गडी बाद, टीमची धावसंख्या 4 या आकड्यावर.
आता रूल तो झाले ना.
नितीन सुतार यांचं आगमन झालंय. अंडरआर्म क्रिकेटचे बेहतरीन खेळाडू आहेत, पिच क्रिएटर देखील आहेत. मग लवकरच Navi Mumbai underarm box premier लीगचं देखील आयोजन त्यांच्याच माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. ती देखील स्पर्धा येणाऱ्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. आणि अंडरआर्म क्रिकेटचे एक बेहतरीन खेळाडू म्हणून जाणले जातात नितीन सुतार. Welcome sir, स्वागत आहे. एक गडी बाद, टीमची धावसंख्या 4 या आकड्यावर. पहिल्या 4 बॉलचा खेळ संपलाय. तुषार बर्गे हा की फॅक्टर आहे या टीमचा, एक लिडिंग गोलंदाज आहे आणि सातत्यपूर्वक कामगिरी या गोलंदाजीची राहिली. न्यू बॅटर, एक डेंजरस खेळाडू मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर आणखीन एक डेंजरस खेळाडू मैदानाच्या आतमध्ये, मिस्टर जगदीश पगडे. जगदीश पगडेची दमदार खेळी आम्ही सातत्याने पाहिली. ज्यावेळेस जयभवानी ग्रुपचं आयोजन होतं त्यावेळेस काय बॅटिंग केली होती जगदीश पगडेने. अगदी मोठमोठे फटके खेळण्यासाठी तो जाणला जातोय. त्यामुळेच हा खेळाडू देखील तितकाच घातक आहे जगदीश पगडे. षटक क्रमांक पहिले सुरू असताना
2 बॉल बाकी आहेत.
2 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. 4 धावा धावफलकावर लागलेत. पहिलाच बॉल इथे ऑफस्टंपच्या बाहेर, व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय. टीमची धावसंख्या 5 या आकड्यावर. ऑफस्टंपवर मारा हे चांगलं विकल्प असेल गोलंदाजासाठी. ऑन साईडचा एक स्पेशलिस्ट बॅट्समन मानला जातोय जगदीश पगडे. आल्या आल्या लगवतोय, ज्याच्या बॅट मधून येतात षटकार तगडे तगडे. नाव आहे जगदीश पगडे. लाजवाब स्ट्रोक लगावला जातोय, चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार.
11 धावा झाल्या. लास्ट बॉल झाला.
लाजवाब स्ट्रोक इन टू the slot. आणि जगदीश पगडेच्या जर झोनमध्ये तुम्ही बॉल दिला ना तर तो चेंडू सीमापार घालवेल. इतकी ताकद, इतकी धमक आणि इतकी चमक आहे या खेळाडूकडे. जगदीश पगडे ऑन साईडला स्पेशली अगदी पॉवर हिटिंग करण्यासाठी जाणला जातो. एक षटकार आलाय. टीमची धावसंख्या 11 या आकड्यावर. 11 धावा, 1 गडी बाद, 5 चेंडूचा खेळ संपलाय. थोडीशी चर्चा केली जाते विशाल मडवी आणि इतर खेळाडूंच्या सोबत. शेवटचा बॉल शिल्लक आहे. चला सामना स्पीडअप करा. 11 धावा धावफलकावर लागले. शेवटचा बॉल शिल्लक आहेत. तुषार बर्गे पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर. इथे देखील फटका चांगला आहे. ऑन साइडला तितकाच दमदार खेळतोय, तर ऑफ ड्राईव्ह देखील त्याचा तितकाच भारदस्त आहे. जगदीश पगडेच्या बॅटमधून येतोय षटकार. बॅक टू बॅक 2 बॉलवर 2 षटकार. षटक क्रमांक संपले गेले. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. 17 लॉस ऑफ 1 विकेट अशी सुरुवात झाली होती टीम घणसोलीची. 17 धावा बिनगडी बाद. पण ही सुरुवातीमध्ये एक विकेट प्राप्त केले टीम घणसोलीने. कमबॅक करावा लागेल, वापसी करावी लागेल. जगदीश पगडेचा धमाका सुरू आहे. काय स्ट्रोक खेळले जगदीश पगडेने. Super batting. पहिल्या 3 बॉलवर दोनच बॉल खेळला ना तो.
दोनच बॉल, दोन बॉल, दोन.
यस, पहिल्या 2 बॉलवर अगदी 600च्या स्ट्राईक रेटने 12 धावा आपल्या खात्यामध्ये जमवतोय. टीमची धावसंख्या 17 या आकड्यावर. 17 loss of 1 wicket. Equation जर पाहिलं तर उर्वरित 24 बॉलचा खेळ बाकी आणि 24 बॉलमध्ये अजूनही करायचे आहेत 41.
40 धावा.
24 बॉल 41 धावा. मॅच ऑन आहे. गोलंदाजी ट्रॅकवर विकी रफुकिया हा युवा गोलंदाज ज्यांनी घणसोली अंतर्गत चांगली कामगिरी केली आणि बघता बघता घणसोली 11 घणसोली टीम सारख्या एक बलाढ्य संघामध्ये या टीमला देखील, या खेळाडूला एंट्री मिळते. येथे बॅटची एज, अगदी बॅटची एज लागून शरीराचा वेध घेतोय. अगदी अशा वेळेस डोळ्यावर चेहऱ्यावर चेंडू लागल्यानंतर फार गंभीर इजा होतात. सुदैव म्हणावं लागेल जयेश पाटील या टीमचा एक प्रमुख खेळाडू आहे. जेपी ऐरोली गावचा वंडर बॉय, भरपूर चांगली कामगिरी राहिली या खेळाडूने देखील आपल्या कारकिर्दीमध्ये करत असताना. यावेळेस ऑन साइडला फटका दमदार आहे. जयेश पाटीलच्या बॅटमधून येतोय षटकार. 6 धावांना टीमची धावसंख्या 23 या आकड्यावर जात असताना. सुपर बॅटिंग जयेश पाटील. जगदीश पगडे हे आक्रमण करण्यासाठी जाणले जातात. हे बॅटिंग लाईनअपचा विचार आम्ही केला होता, त्या बॅटिंग लाईनअपचा विचार केला तर हे घातक खेळाडू आहेत, त्यामुळे आक्रमक करण्यासाठी हे जाणले जातात. अकोट टप्प्याचा बॉल, what a shot, लाजवाब स्ट्रोक लगावला जातोय. जयेश पाटीलच्या बॅटमधून एक दमदार स्ट्रोक. लगातारच्या 2 बॉलवर 2 षटकार.
पहिल्या 2 बॉलवर 2 षटकार लगवले गेले होते जगदीश पगडेच्या बॅटमधून. आता जयेश पाटीलने देखील सुरुवात केली, म्हणजेच मागच्या जर पाहिलं तर 5 बॉलमध्ये 24 धावा आल्यात. Super batting, super batting.
29 झाला स्कोर.
29 धावा धावफलकावर लागलीत. जयेश पाटील वैयक्तिक 12 या आकड्यावर खेळतोय. जगदीश पगडे देखील 12 या आकड्यावर खेळतोय. दोन्ही खेळाडूने 2-2 षटकार लगवलेत. यावेळेस फटका हवेत आहे, काय घडलंय आणि चेंडू जातोय सीमारेषे पलीकडे. 6 धावांसाठी षटकार. लगातारच्या 3 बॉलवर 3 षटकार. विक्की रफुकियाच्या अगेन्स्ट चढवला जातोय हल्ला, अटॅक केला जातोय. टीमची धावसंख्या 35, 35 या आकड्यावर. 35 धावा धावफलकावर लागलीत. काय बॅटिंग सुरू आहे, super batting performance. CR Patil foundation Gaondevi Airoli संघाची पाहायला मिळते. Super batting. टीमची धावसंख्या 39 या आकड्यावर. अवघ्या जर धावांचा विचार केला तर 19 धावांची आवश्यकता, एकूण 23 धावांची आवश्यकता, 23 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. त्यामध्ये आणखीन एक व्हाईट +1 अशा 2 धावा मिळतील. एक्सपेन्सिव्ह ओव्हर म्हणावं लागेल. लगातारच्या 3 बॉलवर 3 षटकार. पहिला बॉल डॉट आला, त्यानंतर एक व्हाईट +1 म्हणजेच 20 धावा या 4 बॉलमध्ये खर्च केल्या विकी रफुकी याने. यावेळी देखील ऑन साईडला वेकेंट एरिया आहे, दमदार स्ट्रोक लगवला जातोय. 4 धावानं षटक आपण जर पाहिले तर दुसऱ्या षटकामध्ये देखील दमदार बॅटिंग करत असताना एक चेंडूचा खेळ बाकी आहे. टीमची धावसंख्या 41 आकड्यावर, 41 धावा धावफलकावर लागलीत. Super batting, super batting Jayesh Patil set on fire. काय बॅटिंग करू आपल्या आपल्या टीमसाठी, सुपर बॅटिंग. यावेळेस देखील क्षेत्ररक्षक तैनात आहे. एकच धाव मिळते. एका धावाने षटक क्रमांक संपला गेले. दुसऱ्या 2 षटकांचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 42 आकड्यावर, 42 धावा धावफलकावर लागलीत. या ओव्हरमध्ये जर पाहिलं तर तब्बल 25 धावा खर्च केलेत. आता 18 बॉल आणि 18 बॉलमध्ये 16 धावांची आवश्यकता आहे. 18 चेंडू 16 धावा. विकी रफुकिया महागडं षटक म्हणावं लागेल. या ओव्हरमुळे मॅचला एक टर्निंग पॉइंट आला आणि चांगल्या स्थितीमध्ये सध्याच्या घडीला जर पाहिलं तर CR Patil foundation Gaondevi Airoli संघ.
चला हमजा खान, तुम्ही टॉस जिंकलाय, लगेचच आपण निर्णय अंमलात आणायचा आहे. ही मॅच संपल्या संपल्या लगेचच मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे. 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये अजूनही करायचे 16 धावा. गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. इथे देखील समोरच्या दिशेने स्ट्रोक लगवण्याचा प्रयत्न करत असताना विकी रफुकिया झेल पकडतोय आणि जयेश पाटीलला परतावा लागेल. आणखीन एक विकेटचं पतन, दुसरा धक्का लागतो टीम गावदेवी ऐरोली संघाला. जयेश पाटीलने आपलं काम केलंय, काय बॅटिंग केली आपल्या टीमसाठी, 23 धावांचं योगदान देत असताना आपल्या टीमला विजयाच्या दिशेने पोहोचवलं. आता 17 बॉलमध्ये करायचे तब्बल 16 धावा. मॅच ऑन आहे आणि गावदेवी ऐरोली संघ मात्र विजयाच्या उंबरठ्यावर आहे. पण cricket अनिश्चितताने भरलेला खेळ आहे, मॅच कधीही बदलू शकतो. म्हणूनच म्हटलं जातं की माणसाची वेळ आणि cricket चा खेळ कधी बदलेल याचा नियम नाही. न्यू बॅटर प्रीतम पाटील फलंदाजीसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना क्षमता आहे, ॲबिलिटी आहे आणि प्रीतम पाटीलने बी अनेक वेळा चांगली कामगिरी केली आपल्या टीमसाठी. मोठमोठे फटके मारण्यासाठी तो देखील जाणला जातोय. पहिलाच बॉल अखोट टप्प्याचा पुल केला जातोय, चेंडू जातोय मिड विकेट रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक तैनात आहे. जय ठाकूर आपल्याला पाहायला मिळेल, चांगली फेकी पाहायला मिळते. विनीत पाटील या खेळाडूने देखील भरपूर चांगली कामगिरी टीम घणसोलीसाठी केली, पण मागचं षटक हे षटक देखील तितकंच महागडं ठरलं. विकी रफुकी याच्या माध्यमातून 25 धावा तब्बल खर्च करण्यात आले. 43 धावा धावफलकावर लागलेत. अजूनही 15 धावांची आवश्यकता आहे. 15 प्ले अँड मिस, डॉट बॉलची सांगता होत असताना चांगलं षटक मारावं लागेल. या ओव्हरमध्ये कमबॅक केले, वापसी केली. आता 15 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता आहे. बॉल टू रन्स असं इक्वेशन पाहायला मिळते. टप्प्याचा बॉल आहे, चेंडू जातोय स्क्वेअर लेग रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक आहे, डीप मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. आशिष पाटील आपल्याला पाहायला मिळतील. आता 14 मध्ये 14 करायचेत. चांगलं षटक मारावं लागेल. या ओव्हरमध्ये आतापर्यंत विनीत पाटीलने फक्त 2 धावा खर्च केल्यात. गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला वाशी रॉयल्स टीमने आणि बॅटिंगसाठी इच्छापूर्ती वाशी टीमला मात्र मैदानाच्या आतमध्ये उतरावा लागेल.
शेवटचे 14 बॉल आणि 14 बॉलमध्ये 14 धावांची आवश्यकता आहे. एखादा मोठा फटका आला तर लवकर मॅच संपेल, पण डॉट बॉल जर आले, डॉट बॉलचे पर्सेंटेज जर वाढले तर नक्कीच मॅचमध्ये ट्विस्ट निर्माण होईल. खोलवर टप्प्याचा चेंडू, खूप चांगला बॉल पाहायला मिळते. डॉट बॉलची सांगता होत असताना अप्रतिम चेंडू पाहायला मिळते. आता 13 मध्ये 14 करायचे. Super bowling, super bowling performance. Vineet Patil, शेवटचा बॉल शिल्लक आहे. यावेळेस फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आहे. राहुल चेट्टे झेल पकडत असताना खूप चांगलं षटक मानावं लागेल. या ओव्हरमध्ये फक्त 2 धावा खर्च केल्यात आणि 2 गडी बाद केलेत विनीत पाटीलने. या मॅच मध्ये कलाटणी आणणारं षटक म्हणावं लागेल. आता उर्वरित 12 बॉलचा खेळ बाकी आहे आणि 12 बॉलमध्ये करायचे 14 धावा. अगदी खोलवर टप्प्याचा चेंडूला मोठा फटकामध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करत असताना टॉप एज लागली होती आणि राहुल शेट्टेने खूप चांगला झेल पकडला. चांगलं जजमेंट. प्रीतम पाटील परतलाय. 12 बॉल 14 धावांची आवश्यकता आहे. चला बॅट्समन लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये पाठवा. आलेल्या सर्वांचंच हार्दिक स्वागत आहे. दोस्ती चषक 2026 हा भव्य दिव्य सोहळा. आजचा पहिला दिवस, 16 संघांचा सहभाग, 1 लाखाचं प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक 50,000. आणि खऱ्या अर्थानं दोस्ती ग्रुपचं सगळ्यांचंच कौतुक करावं लागेल, ज्यामध्ये सगळ्यांचंच योगदान राहिलंय. प्रामुख्याने आपण जर पाहिले तर निमेश पाटील, आशिष पाटील, अमोल पाटील, हेमंत पाटील, किशोर पाटकर, कैलास पाटकर, अक्षय पाटील, सुनील पाटील, राजा पाटील, चेतन पाटील, प्रशांत चव्हाण, प्रणीत पाटील, उमेश पाटील, सलमान सय्यद, वैभव पाटील आणि यश मडवी या सगळ्यांचंच योगदान राहिलंय. आणि पाचवं पर्व, पाचवा हंगाम तुमच्या समोर आयोजनाच्या माध्यमातून पाहायला मिळते. दुर्वेश मनोरे न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होत असताना आणि गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज झालाय
ऋतिक ऋतिक गिरी.
ऋतिक गिरी, यंगसारख्या गोलंदाज आहे.
सेकंड ओव्हर तरी मला वाटलं याला द्यायला लागेल. तो जोर जोरात टाकतो ना, आता त्यांनी बर्गेला मारलं तर विकीचं लाईन लेंथ त्याला माहिती आहे, गुड लेंथ. शॉर्ट बॉल बिट बॉल टाकणार नाही विकी.
तर या ओव्हरमध्ये जर कमी धावा आल्या तर नक्कीच मॅचमध्ये शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच जाईल. पण जगदीश पगडे समोर आहे, त्यामुळेच हा खेळाडू देखील तितकाच घातक आहे.
4 बॉलमध्ये 13 धावा.
4 बॉलमध्ये 13 धावांचं योगदान दिलं आपल्या टीमसाठी आणि आता 12 बॉलमध्ये 14 धावा करायचे.
ऋतिक गिरी, ऋतिक गिरी गोलंदाजी ट्रॅकवर. 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये 14 करायचे. मॅचला होते सुरुवात. न्यू बॅटर दुर्वेश मनोरे फलंदाजीसाठी मैदानामध्ये दाखल झालाय. सगळ्यांचंच लक्ष या मॅचकडे. Team Ghansoli 11 Ghansoli versus CR Patil Foundation Gaondevi Airoli संघ मैदानामध्ये पाहायला मिळते. ऋतिक गिरी हा यंगस्टर आणि युवा गोलंदाज आहे. एक वेगवान गोलंदाज म्हणून जाणला जातोय. गोलंदाजी ट्रॅकवर येत असताना खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. पहिलाच बॉल अगदी स्वतः स्किड झाला होता, पण खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. मागच्या काही चेंडूमध्ये म्हणजे तब्बल 6 चेंडूमध्ये फक्त 1-2 धावा आल्या. CR Patil foundation टीमला कराव्या लागतील धावा. त्यासाठी संयम की आक्रमण ह्यामध्ये कुठेतरी कन्फ्युजन झालाय. आखूड टप्प्याचा बॉल मोठा फटका मारण्याचा प्रयत्न करत असताना चेंडू जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये आणि इथे मिळते सिंगल. एका धावाने टीमची धावसंख्या पुढे जात असताना आता 10 बॉल आणि 10 बॉल मध्ये करायचे 13 धावा. कंपल्सरी ड्रेसिंग आणि कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे, त्यामुळेच मॅच मध्ये देखील या धावा कराव्याच लागतील. CR Patil Foundation Gaondevi Airoli टीमने आतापर्यंत खूप चांगला खेळ केला. खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, खोदून काढण्याचा प्रयत्न करत असताना राहुल शेट्टी अगदी खूप चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. एकच धाव मिळते. आता 9 मध्ये करायचे 12 धावा. मॅच ऑन आहे. जोपर्यंत जिंकण्याचे सर्व पर्याय बंद होत नाही तोपर्यंत हार मानायची नाही. हे आहे cricket. शेवटच्या क्षणापर्यंत अगदी हार मानायची नाही. तसंच cricket खेळावं लागतं. 9 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. इथे फटका चांगला आहे, अक्रॉस फेकून दिलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर सीमारेषे पलीकडे. दुर्वेश मनोरेच्या बॅटमधून येतोय षटकार. मॅचचा अगदी वेगळ्या दिशेने घेत असताना चांगला स्ट्रोक लगावला गेला. 6 धावांना टीमची धावसंख्या पुढे जात असताना आता गरज आहे 6 8 बॉल आणि 6 धावांची.
6 बॉल 8 बॉल 6 धावा. 52.
8 चेंडू 6 धावा, 6 धावा 8 चेंडू. शेवटच्या ओव्हरमध्ये धावा राहतील का असा सवाल केला जातोय.
खोल टप्प्याचा चेंडू, खूप चांगला बॉल पाहायला मिळते. कमी गतीचा चेंडू, फिंगर रोल केले गेले. मॅच अजूनही ऑन आहे असं सांगणारा चेंडू पाहायला मिळते. आता 7 मध्ये करायचे 6. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. एखादा हिट मॅचचा निकाल लावेल, विकेट मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण करेल. शेवटचा बॉल शिल्लक आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतोय. यावेळेस बॅटची इनर एज, चेंडू जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये. षटक क्रमांक संपला गेले चौथं, 4 षटकांचा खेळ संपलाय.
53 धावा,
आता 53 धावा धावफलकावर लागलेत. आता 6 बॉल आणि 5 धावांची आवश्यकता. या ओव्हरमध्ये देखील जर पाहिलं फक्त 9 धावा खर्च झाल्यात, म्हणजे मागच्या 12 बॉलमध्ये फक्त 11 धावा आल्यात.
9 धावा.
त्याचं श्रेय जातं विनीत पाटीलला, त्याचं श्रेय जातं गोलंदाज ऋतिक गिरीला. आता 6 मध्ये 5 करायचे आहेत. 6 बॉल 5 धावांची आवश्यकता.
केसू रील किधर है? नहीं आया. इसकी माँ का फोन लेके
6 बॉल आणि 6 बॉल मध्ये 5 धावांची आवश्यकता आहे. जगदीश पगडे सेकंड वर पाहायला मिळतोय. विनीत पाटील पहिलाच बॉल इंटू the slot फेकून दिलाय सीमा रेषे पलीकडे. आजच्या दिवसातला लांबलचक षटकार. 6 धावा आणि 5 चेंडू ठेवून हा सामना CR Patil foundation Gaondevi Airoli संघाने आपल्या नावी केलाय. वेल प्लेड गावदेवी ऐरोली आणि हार्ड लक घणसोली 11 घणसोली. चला प्लेअर ऑफ the match आणि सन्मान चिन्हासाठी टीम घणसोली टीमचा एक प्रतिनिधी आमच्या मंचावर येईल.
गौरवनी 5 धावा दिल्या.
चला man of the match goes to ज्याने आपल्या टीमसाठी खूप चांगला स्टार्ट मिळवून दिला तो खेळाडू आहे मिस्टर JP Jayesh Patil ठरला या मॅचचा man of the match.
Jayesh Patil.
Jayesh Patil ठरलाय man of the match आणि घणसोली टीम कडून एक प्रतिनिधी येईल. कृपया आपला सन्मान चिन्ह घेऊन आपण गौरवाने सन्मान चिन्ह घेऊन जायचंय हे विनंती केली जाते. चला next match Vashi Royals versus.